हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. तर आज आमच्या इकडं पडलेला आहे खूप मोठा पाऊस असा आणि पावसामुळे झाडे वगैरे आणि खूप मोठं वादळ पण होतं इकडे. तर ह्या वादळामध्ये आम्ही बाहेर जाऊन हे दाखवलेलं आहे. तर इथं खूप मोठा म्हणजे खूप मोठा असा पाऊस पडलेला होता आणि ब पावसामुळं खूप असं थंड वातावरण झालं होतं. आणि बॅक साईडच्या खिडकीतून तुम्हाला दाखवते मी की किती मोठा आणि खूप सारा असा आवाज पावसाचा येत होता. तर पावसामुळं असं थंड आणि धुकट असं वातावरण झालं होतं. तर हे बघा, आता मागच्या साईडने मी आलेले आहे. तर मागच्या बाजूनी आमच्या मागच्या साईडला एकदम असे डोंगर वगैरे आहेत. तर मी ते डोंगर दाखवते. तर डोंगर बघा, ते डोंगर आहे म्हणून असं वाटतच नाही, ते धुके धुके दिसत आहेत सगळे तिथे. तर छान वाटते म्हणजे असं. आणि आता खूप थंड वातावरण झालेलं आहे. तर छान वाटलं म्हणजे पाऊस वगैरे आला, पावसा पहिला पाऊस होता आमच्या इकडं हा. तर भारी वाटलं असं म्हणजे पहिल्या पावसामध्ये. आणि हे सगळं झाल्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी न तुम्हाला ब बाकीचं काहीच न दाखवता डायरेक्ट आता मी आवरून घेतलेलं आहे. आणि आवरून झाल्याच्यानंतर मी जाणार आहे साडी शॉपमध्ये. साडी शॉपमध्ये गेल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे मी तिथे काय घेणार आहे. तर मला काहीच घ्यायचं नाही आहे, मी एकच साडी घेणार आहे. तर एक साडी घेण्यासाठी एक साडी घेऊन आणि मी ते साडी घेणार आणि घेऊन कुठे जाणार ते तुम्ही बघालच पुढे. तर फायनली इथं निघालो आम्ही. म्हणजे आता मुलांना तर घरी ठेवून नाही जाऊ शकत, तर ते आमच्यासोबतच असतात कुठे आम्ही जातो तिथे. तर आता पोचलो आम्ही. पोचल्याच्या नंतर मी एक साडी घेतलेली आहे. तशा मला दोन आवडल्या होत्या, पण मग मी एकच घेतली त्यामधली आणि ती साडी मला द्यायची होती, त्यामुळे मी ती साडी चूज केली, मला ती आवडली. आणि इथे हा माझा भाऊ आहे, भाऊ बसलेला आहे. तो हसत होता, थांब बाई मला चांगलं दिसू दे म्हणून. पण हा भावाचा मुलगा आणि तिकडे मावशी वगैरे बसलेले होते सगळे. आणि ही ह्याची बायको आहे, भावाची बायको आहे. आणि ही आमची दुसरी चिऊ, म्हणजे पहिली चिऊ तर पाहिली, ही माझ्या मावस बहिणीची मुलगी आहे, ही एक चिऊ.
तर असं इथे मी त्याला त्याला कुंकू लावला, तिलाही लावला आणि तिला साडी दिली आणि त्याला टावेल टोपी दिली. तर मी ही साडी आणि टावेल टोपी का दिली ते जर तुम्हाला ऐकायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं त्या दोघांनी माझ्या पाया पडल्या आणि इथं मोठ्या वहिनी मला हळद कुंकू लावत होत्या. तर फायनली हा आपला ब्लॉग इथेच आहे.